PETA व्हिडिओ टाकत आहेत की हत्तीला त्रास दिला, हत्ती दुसऱ्यांना त्रास देत होता, हत्तीमुळं मठामधले एक महाराज काहीतरी हे झाले होते, परत हत्ती जो आहे तो बाहेर नेत होतो, असं मोहरम वगैरे ते काय काय दाखवत होते ते होते तरी.
हं. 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 हां. काही लोक बीडहून आलेले आहेत, बीडवरून आलेले आहेत.
बीडवरनं.
आणि आम्ही त्यांना विचारलं की बाबा बीडहून एवढ्या लांब कसं काय आला, तर ते म्हणाले आम्ही इथं ऊस तोडायला येत होतो, पण ते हत्तीला बघून आमचे बेचैन होते.
हम्म. हम्म. पाळीव जरी कुत्रं जरी कुठं गेलं दोन दिवस तरी माणसं दोन दिवस त्याच.
मग
तर नमस्कार, माझ्या पॉडकास्टमध्ये मी आज आलो आहे नांदणी मठामध्ये. नांदणीमधल्या लोकांशी आपण संपर्क साधणार आहोत आणि जे काय भावना असतील, जे काय आक्रोश आहे जो आता निर्माण होत आहे जनतेमध्ये आणि हत्ती आणण्यासाठी काय प्रयत्न चालू आहेत आणि हत्ती या गावात कसा वावरला, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर महावीर मानगावे आणि ते नांदणीचे रहिवासी आहेत. ते आपल्याला मठामध्ये भेटलेले आहेत आणि ते काही माहिती सांगणार आहेत. तुम्हाला काय वाटते हत्ती नेला त्यांच्याबद्दल, तुम्हाला काय वाटते?
एका वाक्यात सांगायचं तर हत्ती आम्हाला हिसकावून नेला त्यांनी, आमच्यावर तो अन्याय आहे, हिसकावून नेला अक्षरशः हत्ती, आम्हाला हतबल केलं त्यांनी.
बरोबर.
महाराजींच्या मर्जीनुसार आम्ही नेत आहेत, महाराजींनी आदेश दिल्यानंतर कोणी विरोध नाही केला त्यांना, परंतु त्यांनी असं कायदेशीर लोकांचा गैरवापर करून सगळ्यांना एकत्र आणलं त्यांनी आणि आमच्यावरती दडपण आणली अप्रत्यक्ष अशी, आणि हतबल करून नेलं आम्हाला.
हम्म. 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 सगळ्यांचा हत्तीवर जीव होता.
सगळ्यांचा हत्तीवर जीव होता, लहान लहान मुलं असायची ना, अहो एखादं बिस्किट ते खायला दिलेलं ते पोरं पळत यायचे आणि ते बिस्किट हातात घेऊन आणि हत्तीला द्यायची ते.
हम्म. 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 हम्म.
मी तर डॉक्टर आहे तिथं, मी इथलाच आहे, माझं गाव आहे नांदणी, मी डॉक्टर महावीर मानगावे, मी ऐंशीचा ग्रॅज्युएट आहे बॉम्बे वेटरनरी कॉलेजचा.
हां, तुम्ही कुठले डॉक्टर आहे? हां. हां. ओके. हां.
माझं गावच हे असल्यामुळे रिटायरनंतर मी माझ्या गावात राहिलो आहे आणि गाव इथेच असल्यामुळे देवदर्शनाला वगैरे रोजच जात होतो, त्यामुळे हत्तीशी संपर्क माझा रोजचाच असायचा.
हम्म. बरोबर.
तसा
दररोज बरोबर. गावकऱ्यांना सगळ्यांचा असायचा दररोज.
गावकऱ्यांचा तर असायचाच असायचा. आणि आमची सिच्युएशन पण कशी आहे, गाव आणि हत्ती बांधत होतो ठिकाण साधारण एक किलोमीटरचा, देवदर्शन प्लस व्यायाम हे दोन्ही व्हायचे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे बरे भरपूर लोक दररोज जाणे येणं आणि हत्तीला बघणं हे म्हणजे रुटीन असल्यासारखं होतं.
हम्म. हम्म. बरोबर
आम्ही पण त्याच्यामध्ये होतो, काही प्रॉब्लेम आला तर हत्तीला आम्ही मार्गदर्शन करणार तिथे.
बरोबर बरोबर. हत्ती त्रास वगैरे कोणाला देत नव्हता.
हत्ती कोणालाही त्रास दिलेला नाही.
आता सोशल मीडियावरती जुने PETA व्हिडिओ टाकत आहेत की हत्तीला त्रास दिला, हत्ती दुसऱ्यांना त्रास देत होता, हत्तीमुळं मठामधले एक महाराज काहीतरी हे झाले होते, परत हत्ती जो आहे तो बाहेर नेत होतो, असं मोहरम वगैरे ते काय काय दाखवत होते, त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हं. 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 हां हां. आता त्याबद्दल माननीय खासदार राजू शेट्टींनी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे.
हम्म. हां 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 माहिती आहे मला.
पत्र का दिलं होतं, हत्ती इथून का न्या म्हटलं होतं, ती खरी गोष्ट जी आहे ती कोणी सांगितलेली नाही.
तो परत एकदा सांगा. हम्म. हम्म.
शेट्टी साहेबांनी सांगितलेली खरी गोष्ट त्यातली मानली नाही.
हम्म. हां
तात्पुरती व्यवस्था म्हणून त्यांनी न्या म्हणून सांगितलं.
हां.
त्याचा अर्थ त्यांनी न्या म्हटलं एवढंच वाजवत आहेत, का न्या म्हटलं किंवा आम्ही परत आणणार आहे ही गोष्ट सांगतच नाही ते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. सांगितलं ना, बरोबर.
म्हणजे त्यांच्या सोयीचं तेवढं घेतलं त्याच्यातलं, ते त्यांच्या सोयीचं तेवढंच घेतलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हत्ती काय परमनंट न्या असं कधी सांगितलेलं नाही आहे किंवा आम्हाला हत्ती जमत नाही असं नाही आहे.
हम्म.
त्या काळामध्ये माहूत नव्हता, अडचण होती त्याची, त्याच्यासाठी राजू राजू शेट्टी साहेबांनी त्याच्या आबाळ होऊ नये म्हणून व थोड्या कालावधीसाठी न्या.
हम्म. बरोबर. सांभाळणारा नव्हता. हां, सांभाळा नव्हता म्हणून. हम्म. थोड्या हम्म. कालासाठी बरोबर.
आणि हत्ती म्हणजे काय मुंगी नव्हे, आपलं कुठं ठेवून दिलं आणि पाळलं असं, तर कोणाला त्रास होऊ नये ह्या दृष्टीने त्यांनी सांगितलेलं ते.
बरोबर. बरोबर. हम्म.
ही गोष्ट न सांगता त्यांनी आपल्या स्वतःच्या सोयीचं तेवढं सांगतात, हत्ती तुम्हीच न्या म्हटलाय की म्हणून, असं न्या म्हटलेलं नाही आहे.
हम्म. बरोबर बरोबर. चुकीची माहिती पसरतात.
त्याचा अर्थ समजून घ्या, अर्थ समजून घेतला नाही, त्यांच्या सोयीचा अर्थ तेवढा घेतला त्यांनी.
हम्म. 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 हम्म.
तसंच महाराजांना मारलं वगैरे हा सुद्धा अतिरेकाने सोयीचा त्यांच्या आमचा अपप्रचार करण्यासाठी ते आपण स्वतः खूप चांगला होत असं दाखवण्यासाठी तो केलेला स्टंट आहे.
हम्म. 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 हम्म.
हत्तीचा धक्का लागला
हम्म.
म्हणजे आम्ही सुद्धा काय बघायला नव्हतो तिथं, पण माहुतांनी जे सांगितलं आम्हाला, हत्तीचा धक्का लागला आणि पडले आणि अपघाताने पाय पडला, त्यामुळे ते ॲक्सिडेंट झाला.
हम्म. हम्म. पडला. पडला. हां. बरोबर. ॲक्सिडेंट झाला तो.
तसं जर हत्तीने मुद्दाम म्हणून मारलं असतं, कॉमन सेन्स आहे, कुणालाही कळण्यासारखी गोष्ट आहे.
हम्म. हां. का हां, सगळ्यांना कळालं असतं ना.
तिथं बाकीची लोकं होती, ते महाराजांचं प्रयत्न हे म्हणतो ते ते तिथल्या लोकांनीच बाजूला काढलंय, त्यांना कुणाला काही केलं नाही.
हम्म. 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 ते नेताना हां. बरोबर.
त्याच्यानंतर हत्ती तेव्हा मोकळाच होता, इतर कोणालाही त्रास दिला नाही, त्यावेळी सुद्धा कोणालाच त्रास दिला नाही.
इतक्या वर्षानंतर हां त्रास दिला ना, बरोबर. नाही नाही.
एक तो ॲक्सिडेंट झाला तेवढाच तेवढाच झाला.
एकच झाला, ॲक्सिडेंट झाला. नाहीतर मग हत्ती जर त्रास देत असता तर लई काय काय गोष्टी कानावर आल्या असत्या.
हां, एक्झॅक्टली ही गोष्ट कशी समजून घेत नाहीत, त्यांच्या सोयीचीच गोष्ट घेतली तेवढी त्यांनी, म्हणजे तसे त्यांच्या फायद्याचं तेवढं जेवढं आहे, त्यांच्या सोयीचं आहे तेवढं त्यांनी पिकअप केलं आणि व्हायरल करत बसलेले आहेत.
हम्म. बरोबर. साका लागला, बरोबर. हम्म. तेवढंच.
त्यावेळी कुठलाही डॉक्टर आला नाही, त्यांचा डॉक्टर आला नाही, एवढे जे जे बोलणार आहेत, PETA आली नाही किंवा येऊन ते करू शकले असते की कुणी आले का?
बरोबर बरोबर. हम्म. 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 बरोबर. बरोबर बरोबर.
बरं, राजू शेट्ट्यांचं नाव सांगतात, त्यांनी सांगितलं तुम्ही या एक न्या म्हणून, नेलं का त्यांनी?
नाही आलं. हम्म. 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 नाही नाही आला.
का नाही नेलं मग?
बरोबर. मी आत्ताच का नाही आलाय मग?
आत्ता जसं तुम्ही न्या म्हटला म्हणून सांगताय तसं नेलं का तुम्ही?
हम्म. हम्म.
का नाही नेलं तुम्ही?
बरोबर.
न्यायला पाहिजे होतं, नेलं असतं तर आम्ही एक मान्य केलं असतं, ठीक आहे त्यांनी व्यवस्था केली.
बरोबर. हम्म.
काही केलेलं नाही, करायचं काहीच नाही आहे, फक्त लोकांची मापं काढायची किंवा लोकांना दोषी द्यायचा असंच आहे त्याचा अर्थ.
हम्म. ठरवायचं, बरोबर.
काही सुद्धा त्यांनी आम्हाला मदत तरी काही केलीच नाही, पण उलट मारलं म्हणून आमचा अपप्रचार करतायत ते.
हम्म. बरोबर. आणि आता ते माधुरी ब- बाहेर नेत होते, त्याचा वापर केला, हे पण तिने आता टाकत आहेत.
हे बघा, इथं आल्यानंतर डॉक्टरच्या टीमने, आता मी तर स्वतः डॉक्टरच्या सोडून द्या, हत्ती चालला पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलं तुम्ही बांधून ठेवू नका, चालवा म्हणून चालवायचं.
हम्म. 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 चालवा, बरोबर. बरोबर.
चालवले की आम्ही, चालवायला पाहिजेच ना त्याला हत्तीला.
बरोबर. हम्म.
कायम एका ठिकाणी ठेवल्यानंतर त्रास होईल म्हणून चालवायचो आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग ते आता आता इथं सर्व धर्म समभाव असं म्हणतो ना, असं आहे.
हां, सर्व धर्म समभाव, बरोबर.
इथं सगळे लोक आहेत, सगळे आनंदाने येतात, त्यांच्याही कार्यक्रमाला जातो, ह्यांच्याही कार्यक्रमाला जातो, सगळ्यांच्या कार्यक्रमाला जातो हत्ती.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर.
तेवढं सगळ्यांचं प्रेम आहे त्याच्यावरती, सगळे बोलवून येतात, जातो.
बरोबर.
म्हणजे आत वाईट काय केलंय?
आता हम्म, हम्म. बरोबर आहे.
कुठे जाऊन कोणाला त्रास दिला, कोणाचं काही लुटून आलं असं आहे का?
नाही त्याला, बरोबर. नाही, नाही, बरोबर.
त्याच्या सोयीसाठी पण हत्तीचे फिरणं पण झालं आणि लोकांच्यासाठी आहे ना तो.
हम्म. किती वर्ष तरी हत्ती होता?
त्याचा आता वय साधारण चौतीस वर्ष. मी इथे नव्हतो, मी आता रिटायर झाल्यानंतर मी इथे आहे, त्यामुळे मी तेव्हापासून इथे आठ दहा वर्ष तरी हत्तीला बघतो मी.
हम्म. हां, हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि लहानपणापासून इथे आहे, लहानाचा मोठा इथेच झाला आहे.
हम्म. हम्म. आता बरेच यूट्यूबर असू देत, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असू देत, त्यांना असं म्हणतात की पेटावाले असू दे, अंबानी असू दे, त्यांना काहीतरी थोडेफार पैसे देऊन निगेटिव्ह प्रचार चालू आहे.
हां,
त्याच्याबद्दल तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे?
असेल की. त्याशिवाय अचानक जो माणूस इथं येत नाही, आलेला नाही, पाहिलेलं नाही, तो माणूस अचानक हत्तीबद्दल किंवा नांदणी मठाबद्दल बोलतो कसं काय?
हम्म. आणि हां, नाही आहे, नाही आहे. बोलायला चालू. हम्म, हम्म, हम्म.
आम्ही इथले आहे, चोवीस तास आम्ही इथे आहे, आम्हाला या गोष्टी माहिती आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला तिथे बसून कसं कळलं या गोष्टी?
बरोबर.
ऐकीवच आहेत ना कोणाकडून तरी, किंवा काहीतरी मोबदला मिळत असेल. आम्ही काय तसं म्हणत नाही, पण त्यांना बोलायचं काय कारण त्यांनाच माहिती.
हम्म. हम्म. बरोबर.
अचानक कोण कसा बोलेल, काय कारण त्यांना बोलायचं?
हम्म. त्यांनी काही लोक असे आहेत की पहिला स्टार्टिंगला चांगलं बोलले आणि दुसऱ्या वेळेस काय टाकले की हत्ती वारंवार कुठं पण नेतात, त्याचा हत्तीचा वापर करतात, हे निगेटिव्ह परत.
हां हां, तुमची अडचण काय हत्ती नेण्याला?
बरोबर आहे. हां.
तुमची अडचण काय?
हां. बरोबर.
मी फिरायला गेलो, तुझी अडचण काय?
बरोबर.
तुला काय त्रास झाला का त्याचा?
हं, हं.
हत्ती चालायला गेला, त्यांच्या कार्यक्रमाला गेला, त्यांच्याही भावना आहेत, ते पण माया करतात हत्तीवरती, प्रेम करतात.
हं. बरोबर. बरोबर. हं. हं.
त्यांनी त्यांचे व धार्मिक विधीसाठी त्यांनी नेला, गेला असेल.
विधी का. होय.
जायला का असं काय तुमचं बंधन आहे का?
बरोबर.
आहे का बंधन तुमचं? असेल तर कळवायला पाहिजे होतं तसं.
होय. ते अचानकच सगळं चालू केलं यांनी.
अचानकच सुरू केलं, आताच कसे उगवले सगळे, इतर वेळी होते कुठं?
बरोबर आहे. इतर वेळेला नव्हते कुठं.
आणि ह्याच्यातलं कोण इथं नांदणीला येऊन हत्ती बघून गेलाय?
येऊन बघून गेलाय. बरोबर आहे.
हत्ती बघून कोण गेलाय? हे सगळे बोलणारे आहेत त्याच्यामधले, बघून कोणी गेलंय?
हम्म.
सगळे लांबूनच वट्ट्या मारायला लागलेत.
हम्म. आत्ताचा निर्णय काय म्हणजे हत्ती देण्याबाबतचा निर्णय त्यांचा काय झाला आता?
आमची सर्वांची इच्छा आहे सर, नांदणीचा हत्ती परत आला पाहिजे, परत आला पाहिजे.
हम्म.
आणि त्यांनी फक्त आम्हाला कायद्यात अडकून पेचात हातबल करायला, लोकांना हातबल केलंय त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
हे वाईट वाटतंय.
हम्म.
एवढ्या लोकांना न जुमानता, यांच्या भावनेचा विचार न करता स्वतःच्या हट्टासाठी नेत आहेत ते.
हम्म.
हट्टच की, बाकी काय.
आता आमचं गाव आजरा आहे, कोल्हापूर जिल्हाच आहे.
होय होय
आता आम्हाला हे आधीपासून हा माधुरीचा मी कधी बघितलं नाही, पण मला सगळं माहिती आहे.
हां
आता बरेच हत्ती आहेत आमच्या इथे, शेतकऱ्यांना नुकसान करायला लागलेत, बरोबर आहे.
होय होय
त्यांना का तुम्ही नेलं आणि ह्या हत्तीलाच का नेलं? तर ती शेतकऱ्यांना नुकसान करायला लागलेत.
हां म्हणजे हां मग हे असं सगळ्यांचं मत आहे.
हां हां.
मग तसं त्यांना का वाटत नाही ते?
वाटत नाही, देत नाही, बरोबर.
आणि त्याचं उत्तर ते देत नाहीत. किती जणांनी तर विचारलं, किती जणांनी तर विचारलं, आपले लोकप्रतिनिधींनी पण जाहीररित्या विचारलं की ते न्या म्हणतात, का नेत नाहीत ते?
देत नाही, जाहीर करा. देत नाही. हम्म.
त्यांचाही काहीतरी स्वार्थ असल्याशिवाय नेतात का?
नेत नाही, बरोबर.
त्यांच्या स्वार्थासाठी दुसऱ्याला काय तुम्ही त्रास देता?
बरोबर. आणि त्यांचं असं एक म्हणणं आहे होतं की हत्तीला इथं मोकळी जागा म्हणा, चारायला मोठ फिरायला चारायला किंवा आंघोळीला नदीला असं कुठं व्यवस्थित खाणं पिणं होतं, त्यांचा त्यांनी असा आरोप टाका लागले.
त्यांनी तिथं बसून आरोप टाकायला लागले.
हम्म.
हत्ती नदीत जात होता, इथं पंचगंगा नदी पाण्यानं भरलेली नदी आहे.
हम्म.
ते त्यांनी फोटो बघावेत किंवा येऊन बघावं. इथं कोण येऊन बघितलं का?
हम्म.
या म्हणा बघायला, आम्ही दाखवतो तुम्हाला हत्ती कुठं आंघोळ करत होता, हत्तीसाठी वैरणीची जागा किती आहे, हत्तीसाठी चाऱ्याची व्यवस्था कशी आहे, या ना बघू द्या, बघा ना तिथं बसून का तीर मारतोय,
तिने हम्म. हम्म. कसं बरोबर.
या येऊन बघा इथे मग बोला. कोणीतरी सांगताय म्हणून तुम्ही त्यांचं ऐकून बोलताय, मग आम्हाला शंका येते तुम्ही काय त्यांचे बटी काय काय तुम्ही काय घेतलंय काय त्याचं मोबदला घेऊन बोलताय काय?
ऐकून हम्म हम्म हम्म.
इथं कोण आला का त्याच्यातला? कुणी आलेलं नाही, आलेलं नाही, बघितलेलं नाही.
नाही. बरोबर. काय ऐक बरोबर.
ऐकीव गोष्टी म्हणजे मुद्द्याला येतच नाहीत ना, खरी गोष्ट नाहीच आहे त्यांची.
आणि हत्ती निगा राखण्याला पण डॉक्टर वगैरे कायम तपासणीला यायचा.
आम्ही इथं आहेच, सरकारी दवाखानाही इथं आहे.
हम्म. हम्म.
शिवाय ते कल्लापाना म्हणून केरळचे डॉक्टर आहेत, त्यांना वरचेवर ज्या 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 वेळी आम्हाला गरज लागेल त्या आम्ही बोलवून घेतो, ते येतात, उपचार करतात, ते आम्हाला मार्गदर्शन करतात, हे हे करा, हे करा, ते करा, असं त्याप्रमाणे आम्ही करतो.
हम्म. तेव्हा तेव्हा बोलवून तुम्ही ट्रीटमेंट करत होता. बरोबर. हम्म. हम्म.
चौतीस वर्ष आहे हो, एक दोन दिवसाचा हत्ती नाही आहे.
बरोबर बरोबर.
एवढी वर्षे इथं सांभाळलं, काही चांगली व्यवस्था असल्याशिवाय इतकं वर्ष हत्ती राहील का?
हम्म.
तुम्ही दोन दिवस उपाशी राहा बघूया, दोन दिवसात तुमची अवस्था काय होते?
होय.
एवढी वर्षे हत्ती बाळगायची चेष्टा आहे का? आणि साखळदंड बांधणं वगैरे ते तो एक आक्षेपार्ह मुद्दा त्यांचा दिसतो.
हम्म.
हा हत्ती आहे,
हम्म.
हे काही छोटा प्राणी आहे, सुतळीनं बांधलं किंवा रिबननं बांधलं असं
बरोबर आहे. होय. ते बांधायलाच पाहिजेत ना. होय.
तुम्ही नाही बांधला, अपघाताने काही कारणामुळे जर मनुष्यहानी वगैरे झाली किंवा हत्ती निघून गेला, रात्री बेरात्री निघून गेला, कुठे शोधणार आहे तुम्ही?
होय. होय. कुठे गेला, काय झालं? होय. बरोबर.
तरीसुद्धा मी तुम्हाला माहिती सांगतो, गेल्या मी बघतो तेव्हापासून रात्री हत्ती बांधलेला नसतो, साखळी लावलेली नसते.
हम्म. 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 जिथं बांधतात त्या ठिकाणी.
हा गेटमध्ये आतमध्ये सोडलेला आणि माहूत आहे तिथं चोवीस तास रात्रंदिवस आत माहूत आहे तिथं, त्यांनी साखळी लावलेली नाही.
हम्म, गेटच्या आत. हम्म. हम्म. हम्म.
आता त्या जखमाविषयी कधीतरी कुठेतरी बसताना एखादा खडा लागला किंवा आता रस्त्यावरती चाललेले नवीन रस्त्याला खडी पसरलेली आहे, आमच्यासाठी काय खडी तेवढी वेगळी करणार नाही आहेत.
हम्म. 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 बरोबर.
त्या खडीतनं जाता जाता नखाला लागलं, आम्हाला तुम्हाला लागतं ना, तसं जंगलात असू दे कुठेही लागणार.
लागणारच. बरोबर. होय, ते आता इथं असू दे ना जंगलात असू दे, ते शेवटी तो मा जमिनीवर चालणार आहे.
उलट हा जंगलाऐवजी इथं डांबरी रोडवरनं न्यायचं आहे.
हां. होय.
आम्ही जिथं हत्ती आहे ते, आणि नको म्हणत असाल तर तुम्ही तसले रस्ते करून देणार आहे का आम्हाला?
हम्म. हम्म. बरोबर. होय.
त्याच रस्त्यानं आम्हाला जायला पाहिजे की नाही?
होय. आणि रस्ता फिरवायला पाहिजे.
मग त्याला फिरवायला तर पाहिजेच.
तुम्ही फिरवायला रस्त्यावर किंवा जंगलात किंवा रानात, शेतात सगळीकडे फिरवत होता. बरोबर.
आमच्याकडे इथे पाच सहा गावामध्ये हत्ती जातो, त्यामुळे डांबरी, कच्चा रस्ता, शेत सगळे प्रकार आहेत तिथे.
गावात. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
आणि हा ऊसाचा पट्टा आहे, हिरवंगार आहे, वातावरण छान असतं इथं.
हम्म. हम्म.
त्यामुळं हत्तीला त्रास म्हटला हे म्हणजे त्यांच्या काल्पनिक गोष्टीच आहेत सगळ्या.
काय? हम्म. हम्म. हम्म.
बरं ते एवढे पेटावाले बोलतात, कोण येऊन एक इंजेक्शन दिलं आहे किंवा एक गोळी ॲडवाईज केला आहे आम्हाला इतक्या वर्षामध्ये असेल तर दाखवावं त्यांनी.
हम्म. इतक्या वर्षात. बरोबर.
आम्ही मात्र सांगतो आम्ही करतो इथं, आम्ही इथं करतो, आम्ही हत्तीची निगा घेतो.
हम्म.
आमच्यातलं एवढं लहान मूल सुद्धा येत आहे, एवढं बिस्किट चार दर म्हटले की पळत जात देते त्याला हत्तीला.
हम्म.
तुमची दृष्टी दूषित आहे, त्या दूषित दृष्टीमुळे तुम्ही काय म्हणतात, भीक देतात.
हम्म. हम्म.
असं कोण भीक देत आहे? लहान मूल भीक देणार याला आणि हत्ती पाळणार?
बरोबर. होय.
म्हणजे वैचारिक पातळी त्यांची कुठं आहे बघा.
हम्म. हम्म.
तुम्हाला नजरच तुमची दूषित आहे, बघताना तुम्ही दूषित दृष्टिकोनातून बघताय असं माझं स्पष्ट मत आहे.
हम्म. हम्म.
आम्ही कोणाला व्यक्तीला कोणाला म्हणत नाही, परंतु जे जे ज्या ज्या कोणाला असं वाटतंय त्यांनी हा विचार करायला हरकत नाही.
हम्म. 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 आता हत्तीसाठी, हत्ती यायसाठी प्रयत्न जोरात चालू आहेत तर.
होय, प्रत्येकाची इच्छा आहे.
हम्म.
आता महाराष्ट्र शासनसुद्धा त्याच्यात भाग घेतो म्हणाले, चांगली गोष्ट.
बरोबर. आता जगभर सगळं सगळ्या सगळीकडेच झाले ते आता. फॉरेन मधले पण माझे काही मित्र आहेत, इन्फ्लुएन्सर असू देत, युट्यूबर असू देत किंवा कोल्हापुरातले असू देत, बऱ्यापैकी त्यांनी पण तिकडून प्रसार करायला लागलेत, तिकडून सपोर्ट दाखवायला लागले, रील करायला, युट्यूबला काय काय टाकायला लागलेत, सगळीकडे चालू आहे व्यवस्थित.
हां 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 हां
हत्तीला शंभर टक्के हा प्रति बरोबर
नाही, आम्हालाही आनंद आहे. आमचे सगळे लोकप्रतिनिधी त्याच्या मागे आहेत. म्हणजे त्याने स्वतः इंटरेस्ट घेऊन त्याच्यामध्ये मागे लागलेले आहेत.
करायला करायला.
त्यांच्या प्रयत्नांना यश येईल असं वाटतंय.
आणि लोकांच्या भावना वगैरे, आता किती लोक रडली गावात, किती लोक, हत्ती इथंच आला होता ना आत, तेव्हा महाराज पण रडले होते.
बघू आता कधी येते. हां, होय होय
हे सगळं बघितल्यानंतर खरंच खूप अंगावर काटा येणारी गोष्ट आहे ती.
होय.
आणि खूप वाईट वाटलं लोकांना, खूप वाईट वाटलं. आणि जरी आमच्या तरी गावात असता कुठला प्राणी, हत्ती वगैरे कोण बी असं अचानक नेलं की ते कसं वाटतं.
अहो, आपल्या दारातलं मांजर गेलं तर आपण दोन दिवस बेचैन होतो.
होय, बरोबर बरोबर. पाळीव जरी कुत्रं जरी कुठं गेलं दोन दिवस तरी माणसं दोन दिवस त्याच विचारात असतात.
मग
आणि आता जर आठ दहा दिवस झाले, लोकांना कसं वाटलं असेल इथं गावात.
लोक अस्वस्थ आहेत गावात. म्हणजे हत्तीशिवाय विषय नाही आहे.
बरोबर.
गेल्या आठवडाभर हत्तीशिवाय दुसरा विषय नाही आहे.
मी म्हणजे स्वतः डॉक्टर असून आम्हाला सुद्धा भावनिक असं अपसेट झाल्यासारखं वाटतंय की बुवा हत्ती गेला, हत्ती गेला.
हम्म. हम्म.
सगळ्यांनी त्याच्यात चांगला भाव ठेवून प्रयत्न कर केले, मिळेल असं आशा करूया आपण.
हम्म. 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 परवा मोर्चा निघाला आणि इथून नांदणी ते कोल्हापूर किती किलोमीटर अंतर आहे आणि किती लोक सहभागी झालेले आहेत?
हां, नांदणी ते कोल्हापूर पंचेचाळीस किलोमीटरच्या पुढे आहे.
हम्म.
आणि माजी खासदार माननीय राजू शेट्टी साहेब हे पायी चालले आणि त्यांच्याबरोबर हजारो लोक त्यांच्याबरोबर पायी चालत गेले. सकाळी पाचच्या दरम्यान चालायला सुरू केलेले, संध्याकाळी पाचपर्यंत कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन दिले.
हम्म. हम्म. तुमचे गावकरी सगळे जण होते.
त्यामुळे सगळे गावकरी आसपासचे काही लोक बीडहून आलेले आहेत, बीडवरून आलेले आहेत.
किती जण होते तरी? हम्म. बीडवरनं.
आणि आम्ही त्यांना विचारलं की बाबा बीडहून एवढ्या लांब कसं काय आला, तर ते म्हणाले आम्ही इथं ऊस तोडायला येत होतो, पण ते हत्तीला बघून आमची अटॅचमेंट एवढी आहे त्या हत्तीशी की हत्ती गेलाय म्हटल्याबरोबर आम्हाला राहवलं नाही म्हणून आम्ही आलो म्हणले.
हम्म. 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 हम्म.
त्या मोर्चासाठी बीडहून आले होते दहा माणसं, पंचेचाळीस किलोमीटर चालत जाऊन निवेदन दिले.
बरोबर. मौन होतं ना, मौन मोर्चा होता.
हां, मौन मोर्चा, काही घोषणा नाहीत किंवा कोणाचा धिक्कार किंवा असला काही प्रकार नाही, घोषणा काही नाही.
हम्म. किती सहभाग झाले अंदाजे तुमच्या मते माणसं?
हजारो बाबा, हजारो आकडा, असं काय मी आकडा काही नाही सांगू शकत.
हम्म. बरोबर.
म्हणजे आठ किलोमीटरचे लांब रा होती असे म्हणतात मोर्चा असा.
आणि हं. लाईन होती, बरोबर बरोबर. गावकऱ्यांची काय प्रतिक्रिया, म्हणजे त्यांची भावना काय आहे गावकऱ्यांची, की हत्ती परत यावा काय कसं?
सगळ्यांचं म्हणणं आहे की एक एक भावना सगळ्यांचे, हत्ती आमचा हिसकावून नेला, हिसकावून नेला, आम्हाला हतबल करून हिसकावून नेला आणि तो हत्ती आम्हाला परत आला पाहिजे.
हम्म. हिसकावून नेला.
या सगळ्यांची लहानपासून थोरापर्यंत सर्वांची इच्छा आहे की हत्ती आमचा परत आला पाहिजे.
धन्यवाद आमच्यासोबत बोलल्याबद्दल आणि धन्यवाद.
आभारी आहे.